सगळ्यात अगोदर तर सगळे पत्रकार बंधूंचं मी आभार मानतो की तुम्ही आलेत मला प्रश्न उत्तर विचारायला. काल काही माझ्या विरुद्ध प्रश्न विचारले गेले होते की माझ्या फॅमिलीचे काही लोन्स वगैरे बँकेमध्ये थकीत होते, असं होतं तसं होतं, त्याच्यासाठी यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आणि माघार घेतलेली नाही. त्याच्यामध्ये एकच विषय मी सांगू इच्छितो की मी कुठल्याही प्रकारे माझे जे काही लोनचे प्रकरणं चाललेले आहेत त्याच्यासाठी की ते लोन माझं व्याज माफ व्हावं किंवा ते कर्ज माझं मॅ माफ झालं पाहिजे, त्याच्यासाठी मी उमेदवारी अर्ज दाखल करेल आणि तडजोडीला बसेल, तर मी त्या गोष्टीला बांधील नाही आहे. मी ही उमेदवारी फक्त बँकेचा कारभार मला आतून बघायचा आहे, जो आम्हाला बऱ्याचदा कागदपत्र व्यवहार केल्यानंतर मिळालेला नाही आहे. आणि मलाही बघायचं आहे की गरीब लोकांचं वगैरे कसं हित होतं. आणि आजपर्यंत जेही मागच्या पाच वर्षाला बसलेलं पॅनल होतं त्यांनी आपल्या गावाचं किती हित केलं, की त्यांनी किती गोरगरिबांना लोन दिलं, काय काय केलं. मी तर सक्षम आहे की मला जे काही कर्ज दिलेलं होतं मी तर त्याच्यामध्ये जेवढे मला रक्कम भरायची होती ती मी already high court D R टीकडनं order घेऊन ती रक्कम भरून चार वर्षापासून जवळपास एक कोटी साठ लाख रुपये मी तिथं नो लिन अकाउंटमध्ये भरून ठेवलेले आहेत. काय जे पैसे मी डी आर टी मार्फत एस बी आय वगैरे या बँकेमध्ये सुद्धा देऊ शकत होतो, त्याचे मला एफ डीला व्याज मिळालं असतं. पण मी तसं न करता मी पाचोरा पीपल बँकेमध्येच नो लिन अकाउंट तयार करायला लावलं कोर्टाला आणि तिथं पैसे भरले. आज चार वर्षापासून माझं एक कोटी साठ लाखाचं किती नुकसान झालं आहे. आणि मी कुठल्याही प्रकारचं बँकेला एकही आजपर्यंत बोललेलो नाही आहे की तुम्ही माझं व्याज माफ करा. माझी मागणी एकच होती की दोन हजार अठरा मेमध्ये मी त्या बँकेमध्ये सी सी अकाउंट्स केले. ते पण जी मागची बॉडी बसलेली होती अशोक संघवींची, त्यांनी मला विनवण्या केल्या, सहा महिने माझ्या मागे लागले की बुवा तू एवढं तुझे मोठे मोठे टर्नओव्हर आहेत बिझनेसचे, तर आपल्या लोकल बँकेला बिझनेस दे आपल्या गावाच्या. मग त्यावेळेला तर मी त्याच बँकेचा आपल्या गावाच्या बँकेचा हितचा विचार केला म्हणून गेलो तिथे. तीन महिन्यामध्ये तिथं ह्याच अतुल संघवींनी आणि अशोक संघवींच्या दोघांच्या वादामध्ये ती बँक बंद पडली, तिथं प्रशासक बसला. त्याच्यामुळे मला R T G S, N E F T या सगळ्या गोष्टी डिनाय केल्या. मग मी विचार केला की आपल्याला तीनच महिने झाले इथे येऊन आणि या बँकेचा असा बाजा वाजला तर ह्या बँकेमध्ये आपलं काही काम होणार नाही आणि आम्हाला daily R T G S, N E F T यांची गरज असते जे आम्ही व्यवहार करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की आमचे पेट्रोल पंप असल्यामुळे डेली आम्ही जो भरणा करतो त्याचा ॲव्हरेज महिन्याचा निघून आम्हाला त्याचं व्याज आकार आकारणी केल्या जाते. पण यांनी काय केलं, सरळ सगळा प्रशासक बसून प्रशासकांसोबत आताचे व्हाईस चेअरमन बसलेले होते त्यावेळेला, काय त्यांनी सगळे व्यवहार ठप्प करून ठेवले. हां, आणि मी आता त्याच्यामध्ये एकच सांगेल की व मी ह्या विषयावरती त्यांच्यासोबत कुठलीही तडजोड करून माझा उमेदवारी अर्ज भरलेला नाही आहे. की मला ही इच्छा होती की बा हे माझे सगळे मॅटर मिटवतील.
मी मग त्यावेळेला मी माझा उमेदवारी अर्ज मागे घेईल. तसं जर करायचं असतं तर मी कालच केली असती. त्यांच्या तर भरपूर फोन आले आम्हाला. हां, पण माझं पहिल्यापासून ठरलेलं होतं की आपल्याला हा उमेदवारी अर्ज मागे घ्यायचा नाही. माझं याच्यावर एकच म्हणणं आहे की ज्या व्यक्तीने हा प्रश्न उपस्थित केला होता तो बँकेचा हिताचा जर एवढा विचार करत होता, त्यांनी स्वतःचा फॉर्म मागे घेऊन घ्यायचा होता आणि मला एंट्री देऊन द्यायची होती, मला चेअरमन पद देऊन द्यायचं होतं. हां, बँकेचा जर हिताची एवढी काळजी आहे तर तुम्ही विचार करा. हं? सभासदांना हेच आवाहन करेल की माझं हे माझी निशाणी आत्ताच मी यार ऑफिसमध्ये जाऊन आलेलो आहे, मला छत्री निशाणी मिळालेली आहे. सगळ्या मतदार बंधू भगिनींना, काका, आजी, आई सगळ्यांना मी ने- एक हे करतो विनंती की माझ्या छत्री या निशाणीला मला मतदान करून मला प्रचंड मतांनी विजयी करा.